CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगरपरिषद मोहपा अंतर्गत अधिकाऱ्यांच्या बोगस सिटी सर्वेमुळे व रस्ते बांधकामात निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमेसह अजय हिवराळे.
गमे, उपसंपादक, CT India News, Nagpur. आपण आलेलो आहोत मोहपा ह्या नगरीमध्ये. इथे काही नागरिकांची समस्या होती, त्याकरिता आमचे भाजपचे उपजिल्हा प्रमुख जे आहे हिमेश्वरजी यावलकर आणि माजी नगराध्यक्ष मोहपा यांची काही समस्या जाणून घेऊया की मोहप्याला यांची काय समस्या आहे.
या मोहप्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा जो DP road आहे, या DP रोडचं काम अनेक वर्षापासून झालेलं आहे. त्याच्यामध्ये बसस्टँडपासून ते लेंडी नाल्यापर्यंत हा 40 फूट रस्ता होता आणि त्याच्यानंतर हा 60 फुटाचा रस्ता हा गडबर्डी चौकापर्यंत येणार होता. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रशासनाकडून आणि गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांनी या कामाकडे दुर्लक्ष केलं. अनेक लोकांचे या रस्ता अरुंद असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात आणि माझी या ठिकाणी या जे सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून हा रस्ता ताबडतोब व्हावा, याच्यामध्ये ज्या ज्या प्रॉपर्टीज घ्यायच्या आहेत, जे लँड ॲक्विजिशनची कारवाई आहे ती सुद्धा ताबडतोब व्हावी आणि या इथल्या नागरिकांना आणि वाहनं वाढलेले आहेत आणि अनेक ठिकाणी जे अपघात होतात तर ते अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी मी याचा पाठपुरावा करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी सगळे आमचे या गडबर्डी परिसरातले सगळे लोक जमलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे.
हा रोड पूर्णच थांबला आहे की काही काम झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही काम अडलेलं आहे?
या रोडमध्ये 200-300 मीटरचा फक्त काम बाकी आहे आणि याच्यामध्ये हे जर काम झालं तर निश्चितपणे इथली वाहतूक व्यवस्थित होईल आणि नागरिकांना दिलासा मिळेल.
आणि आणखी मला समजलं का बा भूमापनचा काहीतरी विषय इथे.
या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे सांगतो की गेल्या 2-3 वर्षापासून सातत्याने मी TILR म्हणजे तालुका भूमी अभिलेख अधीक्षक कळमेश्वर यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. त्यांना वारंवार सांगितलं आहे की मोहप्यामध्ये जो तुम्ही सर्वे केला आहे भूमी अभिलेखनी आणि आखीव पत्रिका बऱ्याच लोकांच्या बनल्या नाही, ज्या बनल्या आहेत त्या चुकीच्या आहे. आणि जसं माझं घर आहे ते माझं गावठाणमध्ये टाकलं आहे, जे हालाकी ते लेआउट आहे, सँक्शन लेआउट आहे आणि जे जुनी वस्ती आहे त्या जुनी वस्तीला त्यांनी लेआउटमध्ये कन्व्हर्ट केला आहे. माझी एवढीच विनंती आहे की हा सर्वे पुन्हा करावा आणि बऱ्याच लोकांना घर बांधकामासाठी नगर परिषद परवानगी देत नाही. आमचे सचिन भाऊ तिखे या ठिकाणी आहे. कुठे आहे सचिन भाऊ? हां, यांना परवानगी मिळत नाही आहे आणि यामुळे यांचं घराचं बांधकाम अपूर्ण आहे आणि आज ते घर पडायला आलं आहे. माझी नगर परिषद आणि राज्य शासनालाही विनंती राहील की त्यांनी ताबडतोब तालुका भूमी अभिलेख आणि SLR जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक यांनी तात्काळ याच्यामध्ये लक्ष घालावं, रिसर्वे करावा. जर नाही केला तर त्यांनी ताबडतोब हे सगळे नियम शिथिल करावे आणि जे अफेक्टेड लोक आहेत, ज्यांना परवानगी घर बांधकामाला मिळत नाही, त्यांना ही घर बांधकामाला ताबडतोब परवानगी द्यावी. दुसरा विषय असा आहे की अनेक लोकांना घर विकायचे आहेत, कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा यांना आखीव पत्रिका म्हणजे सनद याची कंपल्सरी मागणी केली जाते.
म्हणजे विक्री आणि खरेदी पत्र थांबलेले आहे.
ते सगळे थांबले असल्यामुळे अनेकांचे व्यवहार खरेदी विक्रीचे होत नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी अनेक नागरिकांचे असल्यामुळे मला या ठिकाणी सांगावंसं वाटते की याच्यामध्ये माननीय बावनकुळे साहेबांकडे आज आम्ही जाऊन आलो. बावनकुळे साहेबांनी शब्द दिला का मी याच्यातून मार्ग काढून तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करतो.
आणि हे रोडचं काम कधी झालं साहेब?
रोडचं काम 1 ते 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी एका एजन्सीनी, ज्या एजन्सीनी केलं तर त्या एजन्सीनी गेल्या 1.5 वर्षात हा जो रोड केला आहे, आपण बघतायत का त्या ठिकाणी वरचा जो पूर्ण लेअर आहे हा पूर्ण निघालेला आहे. त्या दिवशी मी माननीय मुख्याधिकारी यांना फोन केला, त्यांना सांगितलं का इथं अनेक गाड्या स्लिप होतात, त्याची चोरी बाहेर आलेली आहे आणि त्याच्यामुळे अपघात होतात. त्यामुळे आता त्यांनी ते चोरी उचलली आणि ते शिफ्ट केली, परंतु एवढ्यानं भागणार नाही. ज्या कंत्राटदारानं हे काम केलं असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि पूर्ववत रस्ता नागरिकांच्या उपयोगासाठी चांगल्यात चांगला तयार करा अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
आणखी?